बोलताना सहज काही काही लोक बोलून जातात, मात्र त्यांना त्याची प्रायश्चित्त भोगावं लागतं. म्हणून आता कीर्तनाची मर्यादा थोडीशी बदलली. हा, बदलली. वर्णावी ती थोरी एका विठ्ठलाची, कीर्ती मानवाची वर्णू नये, हा एक पहिला दृष्टांत झाला. किंवा बोलण्याचे नाही आता देवाविना काही, देव आणि संत याच्या व्यतिरिक्त कीर्तनामध्ये चर्चा होता कामा नये. मी सांगत असतो, रडलेला समाज, वैतागलेला समाज कुठेतरी समाधानासाठी आपण कीर्तनामध्ये येतो. हा, वैतागलो आपण ना आयुष्यभर, हा दिवसभर आपण वैतागलो दिनेश महाराज. हा, आणि इथे आल्यानंतर आपल्याला काहीतरी चांगलं ऐकायला भेटेल, समाधान प्राप्त होईल. पण इथं सुद्धा रडारड जर होत असेल तर कीर्तन आणि संसार काय फरक आहे? विठाला आपण आयुष्यभर फसलो, जीवनामध्ये सुद्धा आपण हसलो हसलो फसलो, काय हसणं फसणं जीवनामध्ये काय? हा, इथे सुद्धा तेच होत असेल तर संसार चांगला. हा, आधी परमार्थ परमार्थ करच्या अगोदर संसार चांगला आहे. हा बघा, का आपल्याला वाटतं बाबा याच्यामध्ये हसणं त्याच्यामध्ये फसणं आहे, मात्र तुम्ही परमार्थामध्ये आल्यानंतर तुम्हाला देवाचंच नामस्मरण करायला पाहिजे, संतांचंच नामस्मरण करायला पाहिजे. त्याच्याशिवाय जीवनामध्ये सार्थकता नाही. नाहीतर ते दोन तास इथे येऊन फुकट घालवण्यापेक्षा घरी झोपून घालवले परवडले. विठ्ठला. म्हणून कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. अंग हरिरूप होण्याची साधना म्हणजे कीर्तन आहे. हा दिनेश महाराज, किती आपण नाचायचो. हा, ह्या मुलांना जरा, अरे बाबा आम्ही एवढे नाचायचो एवढे नाचायचो की बाबा विचार करू नका. कीर्तन सुरुवात झाल्यापासून ते संपेपर्यंत, हा साडे अकरा बारा जरी वाजले तरी आम्ही सांगायचो महाराजांना, महाराज थांबा, आम्हाला ज्ञानोबा गजर घ्यायचा आहे. बरोबर सांगा, नाचण्यासाठी. हा, नाचण्यासाठी काय नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनामध्ये नाचल्यानंतर काय कोण बोलत नाही, परंतु आता उलट आहे, कीर्तनामध्ये नाचलं ते ह्यांना मुलं बोलतील, अरे काय रे काय नाचतं, जेवढ्या वाटत शाळेमध्ये गेल्यानंतर. हा, असं आहे, कीर्तनामध्ये चेष्टा होते, लाज भय शंका दुराविला मान. कीर्तनामध्ये ती पहिली गोष्ट सोडायला लागते ती म्हणजे कोणती? लाज. लाज पहिली सोडायला लागते कीर्तनाला जाताना किंवा हरिपाठाला जाताना. का शर्ट पॅन्ट काढून पहिला धोतर कपडे घालावं लागते, टोपी. हा, आणि धोतर टोपी घातल्यानंतर मग आपण गावात निघाल्यानंतर लोक आपल्याला काय बोलतील याची लाज वाटते. कीर्तनामध्ये कधी लाजू नका. हा, लाज भीती कधी बाळगू नका. हा, शंका कोणावरती घेऊ नका. हा, मानाची अपेक्षा करू नका. ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. म्हणून आपण कीर्तनाच्या माध्यमातून जेव्हा कीर्तन चालू होतं तेव्हा कीर्तनामध्ये देव साक्षात त्या ठिकाणी आलेला असतो. हा, जेथे कीर्तनाची जागा तेथे असे देव उभा. हा, असं द्या बघितलं तुम्ही पकड उभी करता आणि तेवढ्यामध्ये प्रमाण कशाला घ्यायचं, समोर सगळं बोलून टाकायचं आहे. हा, एका हा एका गायकाला आणि कीर्तन वाजवणाला समजू शकतो, हा कीर्तनकाराला ते समजू शकत नाही. विठाला विठाला विठाला.